नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की आज आपण ट्रॅक्टर टाकलेला आहे. तर ट्रॅक्टर टाकायच्या अगोदर सगळ्यात पहिले आपण मेंढरं टाकलेले होते शेतकरी मित्रांनो. या पराठी कॉटनमध्ये पूर्ण मेंढरांना पूर्ण पराठी सफा केली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. बघा बघा हा पूर्ण भाग खाऊन झालेला आहे, मेंढरांना पूर्ण खाऊन टाकला. पहिले पराठी बा अशी होती आपली हिरवी, बघा अशी हिरवी पराठी होती. हे बघा तुम्हाला दिसते शेतकरी मित्रांनो, अशी होती आणि झाली अशी. म्हणजे आपल्याला मेंढरं टाकणं योग्य राहील, कारण की मेंढरं पूर्ण खाऊन घेते. जे काही काठीवाडी जे गाई येते, काही गव गाई गवून राहते गावातलं, ते काही व्यवस्थित खात नाही. आणि यानं दोन दिवसात पूर्ण सफा केलं बघा. आणि वाही पेरीला आपल्याला त्रास होणार नाही. आता हे पूर्ण पराठी वाहणार, कारण की आता पानच नाही राहिले तो वाहून जाणार. पहिले मेंढरं टाकायच्या अगोदर पराठी कशी होती आणि मेंढरं टाकल्यानंतर पराठी बघा आता कशी झाली. म्हणूनच आपल्याला वाई वाई करताना आपल्याला सोपं जाऊन राहिलं ट्रॅक्टरलाही. जर हिरवी पराठी असली तर गुंतली असती हिपासमध्ये. तर तुम्ही बघू शकताय बघा वाई मस्त होत आहे हिपास. तर ज्या शेतकऱ्यांची पराठी असेल तर हिपासच आहे, नाहीतर कोणी एक्का मारतो. वेगवेगळे पद्धत आहे शेतकऱ्यांची वाई करण्याची. हे बघा, तर मी तर हिपास मारली शेतकरी मित्रांनो आणि आपले उन्हाळी मशागतीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे उन्हाळी पिकाकरता. तर हिपासही व्यवस्थित होत आहे. तर कोण कोण यावर्षी कोण यावर्षी तीळ लागवड करत आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमची प्रतिक्रिया सांगा. तर आपला तर तीळ आहेच, जास्त नाही आहे, कारण की आपल्या Vihirila या Vihirila पाणी नाही आहे, कमी पाणी आहे. अडीच ते तीन एकरापर्यंत ओलीत होऊ शकते, कारण की जसजसं दिवसासमोर जाते उन्हाळा लागतो, एप्रिल मे मध्ये पाण्याची लेवल खूप कमी होते. बघा हे विहीर आहे आपली, हे विहीर आहे, अठ्ठावीसचा गाला आहे आणि पस्तीस फूट खोल आहे. आता सध्याच तुम्हाला पाणी दिसते पण कमी पाणी आहे. कॅनलची लेवल आहे बघा, चार बोटं लेवल कमी झालेली आहे. हे बघा, वलीत नाही काही नाही, जशी चार बोटं लेवल कमी झालेली आहे. विहीर लय पस्तीस फूट खोल आहे. त्या विहिरीच्या पाण्याचा अंदाज घेऊन आपण यावर्षी तीळ लागवड करत आहे. जास्त नाही, अडीच तीन एकर बस. तर वाई पण चालू आहे आपली बघा, वाई चांगली होत आहे ना
हो, वाईट चांगली उरली.
बघा शेतकरी मित्रांनो, वाई आपली चांगली होत आहे. विपास आहे. तर वाई काहून चांगली होत आहे याचं कारण काय आहे सांगू शकता आशिष भाऊ तुम्ही?
वावर घसार आलाय.
वावर घसार आलाय आणि आपण जी पराठी हिरवी होती पहिले मेंढरे टाकले सफा आहे, त्याच कारणाने हिरवी जर पराठी असती तर वाई झाली असती काय, गुंतली असती, गुदगात झाली असती.
हो, त्याच्यात मेंढर चारले आहे, सप्पा आहे. नाही, ते गुदगाद होत होती.
तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण आता तीळ जर लागवड करत असाल तर प्रत्येक शेतकरी मित्रांचं व्यवस्थापन वेगवेगळं आहे. कोणी एक्का मारते, कोणी हिपास मारते, कोणी पंजी पण मारते. तर बघा माझं नियोजन बघा, मी हिपास मारली नाही आणि पद्धतशीर वाई चालू आहे. पण पहिल्यांदा कापूस वेचला जो काही असेल आपल्या शेतामध्ये, नंतर मेंढरं टाकले. मेंढरं टाकायच्या अगोदर आपली तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीन म्हणजे दिसतच असेल बघा शेतकरी मित्रांनो की पहिले मेंढरं टाकले, नंतर आपण हिपास. तर कोणती व्हेरायटी चांगली आहे ते पण सांगा, कारण की खूप साऱ्या व्हेरायटी आहे, मलाही काही व्हेरायटीचे नाव नाही माहीत, खूप साऱ्या आहे. आणि जे व्हेरायटी चांगली उत्पादन देत असेल ते सांगा, कारण की बरेचसे शेतकरी आहे चांगलं उत्पादन घेणार, एकरी चार ते पाच क्विंटलचं ॲव्हरेज घेते. पण यावर्षी आपला अडीच दोन एकरच तीळ आहे, कारण की विहीर दाखवलीच आहे तुम्हाला, कमी पाणी आहे. जर ह्या व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.